Smart Ahmednagar News.
बोगस दस्त करणाऱ्यावर कारवाई करा, पुरोगामी संघर्ष परिषदेची आंदोलनाद्वारे मागणी. आंदोलनाचा दुसरा दिवस, प्रशासकीय अधिकारी यांची आंदोलनाकडे पाठ. पुरंदर दुय्यम निबंधक तथा सब रजिस्टर कार्यालयात होणाऱ्या बोगस दस्तांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा प्रांत पुरंदर यांच्या कार्यालयासमोर सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 पासून बेमुदत आंदोलन सुरू केले. अवैध धंद्याला पाठबळ देणारे जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांची बदली करण्यात यावी. वीज ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवू नये. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील नागरिकांचे दाखले सर्कल पंचनामे करून देण्यात यावेत. तहसीलदार आणि प्रांत कार्यालयात चालणारे महसुली खटल्यांचा निकाल राखून न ठेवता तात्काळ देण्यात यावा. भूमी अभिलेख कार्यालयात पावती न देता चारपट पैसे घेणाऱ्या कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी व शेतकऱ्यांची कमी क्षेत्राची देखील मोजणी करण्यात यावी. यासाठी पुरोगामी संघर्ष परिषदेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रा. सुभाष वायदंडे यांच्या आदेशानुसार राज्याचे युवक अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली व ज्येष्ठ नेते पंढरीनाथ आढाळगे सर आणि जिल्हाध्यक्ष गोकुळ भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले, तालुका कार्याध्यक्ष सुधीर शेलार, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या दिवार, बदाम अण्णा माकर, ज्येष्ठ समाजसेवक महादेव खेंगरे पाटील आदींनी आंदोलनात सहभाग घेऊन आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी पुरोगामी संघर्ष परिषदेचे नेते विजय बगाडे, संदीप भोंडे, सचिन भोंडे, किशोर आढाळगे, राजू आढाळगे तसेच ज्ञानेश्वर आढाळगे, ऋतिका गायकवाड, रेखाताई काकडे, अजित पाटोळे, आकाश भिसे, भानुदास भिसे, विजय शेंडगे, माऊली खुडे, तानाजी पाटोळे, चंद्रकांत भिसे, अमोल भोसले, अतुल भोसले, ताराबाई भोसले यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. महाप्रांत मॅडम यांनी सर्व शासकीय कार्यालयातील प्रमुख अधिकारी यांची बैठक घेऊन त्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेच्या पदाधिकारी यांना बैठकीचे निमंत्रण देऊन सर्व विषय सोडवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल, असा इशारा पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने प्रशासनास दिला आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी देखील प्रशासकीय अधिकारी यांनी आंदोलनाची दखल घेतली नाही, त्यामुळे सर्वांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, Maharashtra Pradesh, Republican Party of India, Athawale. आज सकाळपासून पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी तथा प्रांत तसेच माननीय तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयासमोर पुरंदर तालुक्यातील विविध विषय घेऊन त्या ठिकाणी पुरोगामी ते दिले जात नाही, सहीसाठी त्या ठिकाणी थांबावं लागते, त्यामुळं त्यांचा त्या ठिकाणी मानसिक त्रास त्यांना सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे विद्युत महावितरण कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कंपन्यांना पोचण्याकरता, दलालांना पोचण्याकरता स्मार्ट मीटरचे बसवण्याचं काम त्या ठिकाणी तालुक्यात चालू आहे. या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून जर एखाद्या वीज ग्राहकाला यापूर्वी 200 रुपये बिल येत असेल तर त्याला 600 आणि 700 रुपये, 800 रुपये असे या प्रकारचे बिल येऊन संबंधित त्या ग्राहकाला नाहक आर्थिक भूदंड बसतो. त्यामुळं वीज ग्राहकाच्या परवानगीशिवाय त्या ठिकाणी मीटर बसवू नये अशी एक पुरोगामी संघर्ष परिषदेची त्या ठिकाणी मागणी. दुसरी मागणी, भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जे पोट हिस्से असतात त्या पोट हिस्सेची वाटप केली जात नाही, पोट हिस्से मोजून दिले जात नाही. त्या ठिकाणी पोट हिस्से देखील त्या ठिकाणी मोजून दिले पाहिजे. आणि काही अनेक कुटुंबामध्ये वाद करतात, त्या वादात कमी क्षेत्र असताना म्हणजे 2 गुंठे असतील, 5 गुंठे, API Deepak Waghchaure यांच्या आर्थिक मैत्रीपूर्व संबंधात त्या ठिकाणी ती कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. त्यामुळं त्यांची बदली केली पाहिजे, त्यांचं निलंबन केलं पाहिजे असं देखील पुरोगामी संघर्ष परिषदेची मागणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ते जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना देखील या प्रकारचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार त्या ठिकाणी होऊन हे सर्व प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी माननीय प्रांत साहेब असतील, प्रांत मॅडम असतील किंवा तहसीलदार साहेब असतील, हे सर्व शासकीय कार्यालयाचे प्रमुख आहेत. सर्व शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना बोलावण्याची.